टोरेसमधील गुंतवणूकदारांना नोव्हेंबरमध्येच दिलेली तक्रार, आर्थिक गुन्हे शाखेनं जबाबही नोंदवला होता. प्रकरणाची माहिती असूनही कारवाई नाही. शेकडो गुंतवणूकदारांना लुबाडणाऱ्या टोरेस घोटाळा प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. इतर गुंतवणूकदारांप्रमाणे टोरेसच्या स्कीमला बळी पडलेले शशिकांत कावळे यांना नोव्हेंबरमध्येच आपल्याला फसवलं जात आहे याची कुणकुण लागली होती. त्यानुसार त्यांनी तत्काळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. धारावीत राहणारे शशिकांत कावळे यांनी 16 नोव्हेंबर रोजी मुंबई पोलिसांसह नवी मुंबई, ठाणे, मीरा रोडसह विविध यंत्रणांना, पोलीस ठाण्यांना पत्रव्यवहार केले होते. टोरेसचे कार्यालय असलेल्या हद्दीतील 6ही पोलीस ठाण्यात त्यांनी अर्ज करत कारवाईची मागणीही केलेली. त्यांनी केलेल्या तक्रार अर्जानंतर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांना 12 डिसेंबरला कागदपत्र घेऊन जबाब नोंदवण्यासाठी बोलवलं होतं. त्यांना पाठवण्यात आलेल्या पत्रात 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता गुन्हे शाखा नियंत्रण कक्षाच्या येलोगेट पोलीस ठाण्यात बोलवण्यात आलं होतं हे स्पष्ट दिसून येतं. त्यानुसार सर्व कागदपत्रांची पडताळणी करून घेतली गेली. दुसऱ्या दिवशी 13 डिसेंबरलाही त्यांना हजर राहण्यास सांगितलं गेलं, पण तेव्हा काही कारणास्तव ते हजर राहू शकले नाहीत. त्यामुळे त्यांना पुन्हा 19 डिसेंबर रोजी हजर राहण्यास सांगण्यात आलं, पण पुढे काहीच झालं नाही असा आरोप शशिकांत कावळे यांनी केलाय. कावळे यांच्या म्हणण्यानुसार आर्थिक गुन्हे शाखेनं दखल घेत फक्त जबाब नोंदवला, पण कारवाई केली नाही. शिवाजी पार्क पोलिसांनीही बोलावून घेतलं, मात्र 2 तास पोलीस ठाण्याबाहेर ताटकळत ठेवलं. मुळात कुणाला कारवाई करायचीच नव्हती. हे खूप मोठे रॅकेट आहे, यामध्ये यंत्रणाही दोषी आहे. पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह ACP, DCP पासून पोलीस आयुक्तांपर्यंत पत्रव्यवहार केला होता, पण कोणीच लक्ष दिलं नाही, असा शशिकांत यांचा आरोप आहे. या सगळ्या प्रकारानंतर आता शशिकांत कावळे यांनी मानवी हक्क आयोगात धाव घेतली आहे. कावळे यांनी मानवी हक्क आयोगाला 6 पानी पत्र लिहून या प्रकरणाची सगळी माहिती दिली आहे. टोरेस प्रकरणी दररोज नवनवीन माहिती आता समोर येते. त्यात आता पोलिसांना जर का आधीच या प्रकरणाची माहिती होती, तक्रारही आली होती, जबाबही नोंदवला गेला होता, पण पुढे अडलं कुठे असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. या प्रश्नांची उत्तरं आता मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.